नाशिककरांसाठी सम्राट ग्रुपची सुवर्ण संधी, फुल्ली फर्निश्ड घर, तेही रेडी पझेशन. सम्राट ग्रुपच्या अपना घर संकल्पनेला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाचशेपेक्षा जास्त समाधानी कुटुंबांचा विश्वास. स्पॉट बुकिंगवर पन्नास हजारांचा डिस्काउंट प्लस सरप्राईज ऑफर. त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम मैदानावर सुरू असलेल्या क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित नमो नाशिक प्रॉपर्टी कुंभ प्रदर्शनात सम्राट ग्रुपचा भव्य स्टॉल नाशिककरांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. अपना घर या संकल्पनेद्वारे नाशिककरांचं गृहस्वप्न साकार करण्यासाठी सम्राट ग्रुपनं fully furnished two and three B H K ready possession घर उपलब्ध करून दिली आहेत. या प्रकल्पात सम्राट Amazon two and three B H K luxury flats, happy life अपना घर two and three B H K fully furnished ready possession घर अशा भव्य संकल्पना आहेत. उच्च दर्जाचं बांधकाम, सुंदर डिझाईन, उत्कृष्ट आर्किटेक्चर आणि प्राईम लोकेशनमुळे सम्राट ग्रुपने ग्राहकांच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. पाचशेपेक्षा अधिक कुटुंब आज या प्रकल्पामध्ये वास्तव्यास आहेत. गंगापूर रोडवरील कॅनॉल रोड इथं सम्राट ग्रुपनं साकारलेली गेटेड कम्युनिटी, क्लब हाऊस, स्वतंत्र ladies and gents gym, senior citizen area, skating rink, आठ फूट उंच सुरक्षा भिंत, सीसीटीव्ही, गॅस पाईपलाईन अशा पन्नास पेक्षा जास्त अत्याधुनिक सोयी सुविधांनी सज्ज आहे. घराला रंग देण्यापासून ते bathroom fitting, electrical, tiles, wiring पर्यंत प्रत्येक ठिकाणी सर्वोत्तम ब्रँडचा वापर करण्यात आला आहे. नाशिकच्या सर्वाधिक प्रतिष्ठित भागात गंगापूर रोडवर घर येणं सर्वसामान्यांचं स्वप्न असतं आणि सम्राट ग्रुपने हे स्वप्न सत्यात उतरवलंय. या प्रकल्पांबाबत अधिक माहिती सम्राट ग्रुपचे नितीन जेजूरकर यांनी दिली आहे.
सम्राट ग्रुपचे आता ऑनगोईंग दोन प्रोजेक्ट चालू आहेत, सम्राट अपनागर आणि सम्राट अमेझॉन. सम्राट अपनागरचं वैशिष्ट्य असं आहे की तो साडे अकरा एकर मध्ये प्रोजेक्ट चालू आहे. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. पन्नास प्लस अम्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये आणि तो फुल्ली फर्निश देतोय आम्ही. नाशिक मधला, म्हणजे नॉर्थ महाराष्ट्रामधला पहिला प्रोजेक्ट आहे जो की आपण फुल्ली फर्निश देतोय आणि बजेटही खूप काही नाही आहे. Thirty four lakh sixty thousand मध्ये ऑल इन्क्लुझिव्ह देतो आपण, विथ पार्किंग, अम्युनिटीज. त्याच्यानंतर दोन हजार बत्तीस पर्यंत मेंटेनन्स फ्री आहे. आफ्टर that आपण त्याच्यामध्ये टू सी ची एफडी देतो दोन हजार बत्तीस नंतर. त्यावेळे आता तुम्ही अजून तो माझा दुसरा प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे सम्राट अमेझॉन म्हणून. अमेझॉन मध्येही साडेपाच एकर मध्ये प्रोजेक्ट चालू आहे आणि अडीच एकर मध्ये गार्डन आहे. नंतर अडीच एकर मध्ये पूर्णपणे बिल्डिंग आहे. चारशे साठ फ्लॅट्स असलेला तो प्रोजेक्ट आहे. थ्री हंड्रेड प्लस फ्लॅट आता आपण डिलिव्हर्ड केलेला आहे. तिथं ऑलरेडी हॅपी कस्टमर राहत आहेत. तुम्ही एकदा माझ्या दोन्ही प्रोजेक्टला व्हिजिट करा. गंगापूर रोडवरील सिरीन मेडोज या प्राईम लोकेशनला तो प्रोजेक्ट चालू आहे दोन्ही. एक सिरीन मेडोज मध्ये येतो आणि दुसरा सिरीन मेडोजला शेजारी येतो. त्यामुळं माझं आव्हान आहे तुम्हाला की सम्राट ग्रुपच्या ह्या प्रोजेक्टला तुम्ही एकदा व्हिजिट करा. आमचा स्टॉल आहे तीस आणि एकतीस नंबरचा प्रॉपर्टी एक्सपो नाशिकमध्ये, त्याला आपण व्हिजिट करा आणि त्याचा संधी घ्या. इथे बुक करा फ्लॅट प्रॉपर्टीमध्ये येऊन. आणि त्या- ते बुक करण्यासाठी मी तुम्हाला स्पॉट बुकिंगसाठी पन्नास हजार रुपयाचा डिस्काउंट देतो आहे. आता तुम्ही आता राहिलेल्या दोन दिवसामध्ये जर प्रॉपर्टीमध्ये तो फ्लॅट बुक केला तर तुम्हाला प- पन्नास हजार रुपयाचा डिस्काउंट भेटेल. तर सर्वांना आव्हान करतो की तुम्ही या आणि बुक करा.
स्पॉट बुकिंगवर मिळणार आहे पन्नास हजार रुपयांचा डिस्काउंट आणि सम्राट अमेझॉन बुकिंगवर खास सरप्राईज ऑफर देखील उपलब्ध आहे. तर मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या सम्राट ग्रुप, अपना घर, सिरीन मेडोच्या मागे, गंगापूर रोड, नाशिक किंवा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.